नीलम गोऱ्हे आणि साक्षी कांबळेंच्या कुटुंबियांच्या भेटीला गेलेले आहेत. तर छेडछाडीला कंटाळून साक्षीनं आत्महत्या केली होती. नीलम गोऱ्हे हे या सध्या आता साक्षी कांबळे यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी गेलेले आहेत. काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुद्धा साक्षी कांबळेच्या कुटुंबियांशी फोनवरून चर्चा केली होती, त्यांना सांत्वना दिली होती आणि आज नीलम गोऱ्हे या सुद्धा साक्षी कांबळे हिच्या घरी गेल्या होत्या आणि तिच्या कुटुंबियांची नीलम गोऱ्हे यांनी भेट घेतली.
माननीय शिंदे साहेबांच्या वरती आणि सरकारवरती त्यांची जी अपेक्षा आहे ती सगळी पाहिल्यावरती मला ताबडतोबच काल Eknath Shinde साहेबांनाही सगळं आम्ही ते कळवलं, मीही त्यांना पत्र पाठवलं आणि आज बघितल्यावरती असं वाटलं की धाराशिव पोलिसांच्यापैकी तिथले जे डी वाय एस पी आहेत त्यांच्याकडून अक्षम्य अशी दिरंगाई झालेली आहे. परंतु बीडच्या एस पी स्वतः माझ्याबरोबर इथे घरी भेटायला आले आणि त्यांनी एक ग्वाही दिली की तुम्हाला ज्या कोणी त्रास दिला असेल त्या संबंधित आपल्या लेकीला, कन्येला, त्याच्यामध्ये पोलीस अजून जी बाकी काही कारवाई असेल ती केस जरी धाराशिवमध्ये असली तरी धाराशिव पोलिसांशी बोलून आम्ही शंभर टक्के सक्षमपणाने त्याच्यात काम करू.